पुण्यात बाळाला कुलूप बंद ठेवून आई मुलीला शाळेत सोडायला गेली. बाळ चालत चालत खिडकीत आलं. व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. पुण्यात चार वर्षाच्या लहान मुलीला घरात बंद करून जाणं जीवावर बेतलं असतं. अग्निशमन दलातील जवानाच्या समयसूचकतेमुळे मुलीचे प्राण वाचले आहे. नक्की घडलं काय? पुण्यात चार वर्षाच्या लहान मुलीला घरात बंद करून जाणं जीवावर. पुण्यातील गुजर निंबाळकरवाडीमधील सोनवणे बिल्डिंगमध्ये राहणारी चांदणे नावाची महिला तिच्या मोठ्या मुलीला शाळेत सोडण्यासाठी जाताना चार वर्षाच्या भाविका नावाच्या लहान मुलीला तिसऱ्या मजल्यावरील असलेल्या घरात बंद करून बाहेरून कुलूप लावून गेली होती. मात्र त्यानंतर चार वर्षाची ती मुलगी चालत खिडकीत पोचली आणि लोखंडी जाळीतून डोकं बाहेर काढून बाहेर सज्जावर आली. मात्र त्यानंतर मुलीला आपण कोठे पोचलो आहोत हे समजले आणि तिने खिडकीचा गंज पकडून ठेवलेला होता. हे सगळं दृश्य पाहून सोसायटीतील लोकांनी आरडाओरडा केला. अग्निशमन दलात तांडेल म्हणून काम करणारे योगेश चव्हाण विकली ऑफ असल्याने घरीच होते. त्यांनी लगेच तिसऱ्या मजल्यावरती धाव घेतली. मात्र कुलूप होते, त्यामुळे चव्हाण यांनी पुन्हा धाव खाली घेतली आणि मुलीला शाळेत सोडण्यासाठी गेलेल्या चांदणे यांच्याकडून चावी घेऊन घरचा दरवाजा उघडला आणि भाविकाला सज्जावरून ओढून खिडकीतून आतमध्ये घेतलं. सकाळी नऊ वाजून सहा मिनिटांनी ही घटना घडली. या घटनेमुळं परिसरात काही वेळ गोंधळ उडाला होता. त्यामुळेच त्या मुलीला आत घेतल्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. तर नेमकं घडलं काय? पुण्यातील गुजर निंबाळकरवाडीमधील सोनवणे बिल्डिंगमध्ये राहणारे चांदणे नावाची महिला तिच्या मोठ्या मुलीला शाळेत सोडण्यासाठी जाताना चार वर्षाच्या भाविका नावाच्या लहान मुलीला तिसऱ्या मजल्यावर असलेल्या घरात बंद करून बाहेरून कुलूप लावून गेली होती. मात्र त्यानंतर चार वर्षाची ती मुलगी चालत खिडकीत पोचली आणि लोखंडी जाळीतून डोकं बाहेर काढून सज्जावर आली. मात्र त्या दरम्यान त्या मुलीला आपण कोठे पोचलो आहोत हे समजलं आणि तिने खिडकीची गज पकडून ठेवली. हे सगळं दृश्य पाहून सोसायटीतील लोकांनी आरडाओरडा सुरू केला. अग्निशमन दलात तांडेल म्हणून काम करणारे योगेश चव्हाण विकली ऑफ असल्याने घरीच होते. त्यांनी लगेच तिसऱ्या मजल्यावरती धाव घेतली. मात्र घराला कुलूप होते, त्यामुळे त्यांनी पुन्हा धाव खाली घेतली आणि मुलीला शाळेत सोडण्यासाठी गेलेल्या चांदणे यांच्याकडून चावी घेऊन घराचा दरवाजा उघडला. भाविकाला सज्जावरून ओढून खिडकीतून आतमध्ये घेतलं. सकाळी नऊ वाजून सहा मिनिटांनी ही घटना घडली. या घटनेमुळं परिसरात गोंधळ उडाला होता. त्या मुलीला आत घेतल्यानंतर सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. सकाळी कोथरूड अग्निशमन केंद्रातील सुट्टी असलेला योगेश चव्हाण प्रसंगावधान दाखवत या चिमुकलीचा जीव वाचवल्याने त्याचं मोठं कौतुक केलं जात आहे. कात्रज गुजरवाडी खोपडेनगर येथील एका इमारतीत तिसऱ्या मजल्यावर घर बंद असताना एक छोटी मुलगी खिडकीतून बाहेर पडण्याच्या स्थितीत दिसताच तातडीने या जवानाने धाव घेत चार वर्षाच्या चिमुकलीचा जीव वाचवला. यासाठी आपल्या चिमुकल्यांना कुठेही ठेवताना लक्ष ठेवणं गरजेचं आहे.